मी इकडे जाणार.
बदलापूरमध्ये एका खाजगी शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये लहान अल्पवयीन मुलींवर अत्याचार प्रकरण घडत होतं. मुलींचे लैंगिक शोषण आणि छळ केला जात होता. आणि ज्यावेळेस हे प्रकरण महाराष्ट्रासमोर आलं, एका अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटना घडल्या आणि त्याच्यामध्ये तिची हत्या सुद्धा झाली. शाळेतले विद्यार्थीच काय, त्यांचे पालक सुद्धा सगळे खडबडून जागे झाले. बदलापूरचं हे प्रकरण प्रचंड संवेदनशील महाराष्ट्रामध्ये गाजलं, परंतु ज्या शिक्षण संस्थेच्या त्या कॅम्पसमध्ये हा सगळा घाणेरडा प्रकार घडत होता, तिथलाच एक कर्मचारी अक्षय शिंदे नावाचा जो प्रमुख आरोपी होता, त्याच्याकडून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं जायचं, अत्याचार केला जायचा. शिक्षण संस्थेनं शेवटी त्यालाही पाठीशी घातलं. तुषार आपटे नावाचा संस्थेचा सचिव आणि त्याची इतर मंडळी या सगळ्या गुन्ह्यामध्ये सहभागी होती, सगळी फरार झाली. आणि हे प्रकरण दाबण्यासाठी, कारण तो जो संस्थेचा तुषार आपटे नावाचा व्यक्ती हा नुसता भाजपचा कार्यकर्ता नाही, तर तो संघाचा सुद्धा कार्यकर्ता आहे. आणि याच्या अगोदरच्या सुद्धा महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या जाणकारांनी, मी सुद्धा मागं ज्या व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्या घटनेची कैफियत सांगितली होती, त्यावेळेस एक गोष्ट सांगितली होती की सरकार यांना पाठीशी घालणार, कारण हे संघाच्या विचाराचे आहेत, हे भाजपच्या विचाराचे आहेत. बदलापूरच्या त्या बलात्काराच्या, अत्याचाराच्या, हत्येच्या घटनेच्या त्या आरोपीला सगळं प्रकरण कोण कोण या गुन्ह्यामध्ये सहभागी आहे, कारण एकटा तो अक्षय शिंदे हे करू शकत नाही, तो विकृत आहे, तो विचित्र आहे, म्हणून त्यांनी हे केलं. परंतु हा एकटा नाही, तर याची एक मोठी गँग आहे. आणि हे सगळं प्रकरण दाबण्यासाठी पोलिसांनी सत्तेचा गैरवापर करून सत्ताधाऱ्यांनी त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला. न्यायालयासमोर जर व्यवस्थित चौकशी झाली असती, उलट तपासणी झाली असती, तर त्या अक्षय शिंदेनी सगळी घटना किंवा सगळी गरळ बाहेर ओकली असती, म्हणून त्याचा एन्काउंटर केला गेला. सगळ्यात दुर्दैवी आणि वाईट गोष्ट, हे सगळं प्लान केलं, संबंधित पोलिसांना सुद्धा दोषी ठरवण्यात आलं. तुम्हाला हे सांगण्याचं कारण असं आहे, अक्षय शिंदे पकडला गेला, मारला सुद्धा गेला, पण त्या संस्थेचा सचिव जो तुषार आपटे आहे तो 42 दिवस फरार होता, तो सापडला नाही. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी, अर्थात राज्याचे गृहमंत्री आहेत, महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्यासारखे हजारो लोक बोलत होती, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की गुन्हेगार कुणीही असू द्या, आरोपी कुणीही असू द्या, त्याला सुट्टी दिली जाणार नाही. अहो, त्याला नुसती सुट्टीच दिली नाही, त्याला मानाचं पान सुद्धा वाढलं. कारण जे प्रकरण मी आता आपल्याला सांगणार आहे ते ऐकून तुम्ही चक्रावून जाल. त्या अगोदर सर्वांना नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे, संतोष शिंदे ऑफिशियल किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरून नेहमी महत्वाचा आणि प्रमुख गोष्टीबद्दल चर्चा करत असतो. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी चर्चा जरी महाराष्ट्रातल्या गंभीर विषयावर करत असलो तरी याला राजकीय रंग कशा पद्धतीचा आहे हे सुद्धा आपल्या समोर मांडणार आहे. आणि भाजपची मंडळी खास करून, सत्ताधारी मंडळी खास करून, बॉम्बस्फोटातला आरोपी असला काय किंवा बलात्कारातला आरोपी असला काय, गुन्हेगार असला काय, त्यांनी माणसं मारलेली असले काय किंवा कोणाचं लैंगिक शोषण केलेलं असलं काय, तो कितीही वाईट असला तरी त्याला राजश्रय देतात, हे ह्या व्हिडिओ म्हणून मला सांगायचंय. घटना बदलापूरचे, ज्या तुषार आपटेचं नाव घेतलं, जो 42 दिवस फरार होता, नंतर सरेंडर झाला, नंतर जामिनावर सुटला, तो भाजपचा हार्डकोर कार्यकर्ता आहे हे आता सिद्ध झालं. कारण बरोबर यांनी अक्षय शिंदेला संपवला, ते सुद्धा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, कारण त्याच्याकडून सगळी माहिती पुढे आली असती. आणि आपला कार्यकर्ता कितीही भ्रष्ट असला तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ असला पाहिजे, हे या मनुवादी विचारसरणीचं फार मोठं एक गुपित आहे, मन आहे. तसंच हे केलं गेलं. तुषार आपटे ज्यावेळेस बाहेर आला, आता मधल्या काळात नगर परिषदेच्या निवडणुका होत्या, तुषार आपटेंनी भाजपसाठी जंगजंग पछाडलं असं म्हणतात. ज्या व्यक्तीचा बलात्कारामध्ये सहभाग आहे, आरोपी आहे, जो फरार होता, आता बदलापूरचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्षाची निवड झाली. उपनगराध्यक्ष सुद्धा दामले मॅडम आहेत, त्यांच्यावर सुद्धा आक्षेप आहे, कारण बदलापूरमध्ये या घटनेनंतर ज्या दंगली झाल्या होत्या त्याचा सुद्धा आरोप त्यांच्यावर आहे. म्हणजे ज्या माणसांवर गंभीर स्वरूपाचे आरोप आणि गुन्हे आहेत अशा माणसाला पदावर बसवलं हे मी म्हणत नाही, स्टेशन डायरीमध्ये ह्या सगळ्या नोंदी आहेत, यांच्यावर हे सगळे गुन्हे दाखल आहेत, यांच्यावर FIR आहे. आणि त्याच अध्यक्ष म्हणजे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षाची निवड झाल्यानंतर बदलापूर नगर परिषदेमध्ये पहिली निवड जर कोणाची केली असेल स्वीकृत नगरसेवक म्हणून, तर ती या तुषार आपटेची केली गेली. म्हणजे तुषार आपटे एका अल्पवयीन मुलीचं शोषण करणाऱ्या त्या गुन्ह्यामध्ये जर सह आरोपी असेल, सह आरोपी आहे, हे आपण नाही सांगत किंवा आपण नाही केलेलं, पोलीस दप्तरी तशी नोंद आहे. सगळे गंभीर स्वरूपाच्या या प्रकरणामध्ये फार मोठ्या घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या. भाजपची हिंमत बघा, अशा तुषार आपटेला, त्या आरोपीला स्वीकृत नगरसेवक बनवणं म्हणजे मला कीव येते भाजपच्या सगळ्या महिला कार्यकर्त्यांची. नेहमी चटर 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 बोलणाऱ्या चित्राताई आता या प्रकरणाबद्दल का काही बोलत नाही? कारण भाजप पक्षानं, भाजपच्या नेत्यांनी तुषार आपटे नावाच्या व्यक्तीला जर स्वीकृत नगरसेवक केलं असेल आणि चित्राताई काही बोलत नसतील म्हणजे यांचा कार्यकर्ता कितीही वाईट असला, घाणेरडा असला, नालायक असला तरी त्यांना पाठीशी घातलं जात आहे. आणि मी जे म्हटलं की भाजपच्या महिला सगळ्या नेत्या याबद्दल का विचार करत नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मुलीबाळी जर महाराष्ट्रात सुरक्षित नसतील आणि सरकारमधली लोक अशी घाणेरडी कृत्य करत असतील आणि तरी त्यांना मानाचं पान वाढलं जात असेल, खबरदार, हे सगळं कुठं घेऊन चाललेत याचा विचार करा. म्हणजे निषेध करावा तरी किती. आणि राज्याचे जे सन्मान्य मुख्यमंत्री देवाभाऊ, त्यांचे जे काही कोर टीम आहे, देवाभाऊंना सगळे जे काही सुसंस्कृत किंवा वेगळे वेगळे काही उपाधी देतात ते तसे आहेत की नाही हे त्यांच्या जवळच्या लोकांना माहिती आहे. त्या देवाभाऊंनी ही निवड कशी काय केली, परवानगी कशी काय दिली, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी परवानगी कशी काय दिली, बदलापूरच्या भाजपच्या टीमनं मान्य कसं काय केलं? कारण जो काही निर्णय घेतला, जो काही निवडीचा प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली गेली ती जर एवढी भयानक असेल, याचा अर्थ बदलापूर भाजपच्या सगळ्या लोकांचं समर्थन त्या बलात्काराला होतं का, त्या आरोपीला होतं का, त्या वाईट आणि विकृत घटनेला होतं का? तर त्याचं उत्तर होतं आहे असं जर या स्वीकृत नगरसेवकचं पान दिल्यानंतर जर वाटत असेल तर ही दुर्दैवी घटना आहे. मी पक्षाचं इथं देणं घेणं आहे म्हणत नाही, पण पक्षानं ही जबाबदारी दिली म्हणून मला ते नाव घ्यावं लागतं, हे नाकारता न येणारी गोष्ट आहे. म्हणजे हा विचार आहे या लोकांचा, हा विचार आहे इथल्या संस्कृतीचा, हा विचार जर हे अशा पद्धतीने करत असतील दुर्दैवी आहे. आणि या लोकांच्या हातात सत्ता आहे.
म्हणजे तो तुषार आपटे वाईट कृत्य करतो, गुन्हा दाखल होतो, 42 दिवस फरार होतो, परत म्हणजे अटक होतो, बाहेर येतो आणि तो पक्षाच्या नगरसेवकांना निवडून द्या म्हणून प्रचार करतो. लोक त्याच्यासोबत असतात, लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात. किती भयानक गोष्ट आहे. म्हणजे लाजा वाटल्या पाहिजेत. आपण कुणाचं समर्थन करतोय, आपण कुणाला पद देतोय आणि आपण कुणाच्या पाठीशी उभं राहतोय ही गोष्ट समजून घ्या. परंतु हा निर्णय त्यांना मागे घ्यावा लागेल, हा निर्णय त्यांना सहन होणार नाही. परंतु त्यांची आयडिओलॉजी काय आहे, काहीही करा तुम्ही, कशाही घाणेरड्या कृत्यामध्ये तुमचं नाव असू द्या, पक्ष म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि सगळ्यात दुर्दैवी आम्ही तुम्हाला तुमचं जे स्थान आहे अबाधित ठेवण्याचं काम करू. अशी जर अवस्था असेल तर बांधवांना असलं घाणेरडं राजकारण न केलेलं बरं किंवा राजकारणापासून दूर राहिलेलं बरं, असा महाराष्ट्रातला सर्वसामान्य तरुण तरुणी सर्वसामान्य व्यक्ती म्हणत असेल. मायबाप जनते हो, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच लोकांना परत सत्तेमध्ये बसवणार का, याचा फक्त विचार करा. बाकी मतदान कुणाला करायचंय तुम्ही ठरवा, पण 100% आपल्या आपल्या प्रभागामध्ये मतदारसंघामध्ये मतदान झालं पाहिजे आणि चांगले कोण आणि वाईट कोण हे शोधलं गेलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय. फक्त विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.